हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा आणि दिवाळीच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी तुमच्यासोबत आज आपल्या दिवाळीचा आणि लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ शेअर करते आणि त्याच्यामध्ये दिवाळी पाडवा असं दोघांचं सोबतच व्हिडिओ शेअर करते. तर नक्की व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा मित्रमैत्रिणींनो. तर बघू शकता आमच्या फ्लोअरला आम्ही कसं डेकोरेशन केलं आहे. आता हे मी हा मी इथे सर्वांनी छान अशा रांगोळ्या काढून घेतलेल्या होत्या. मला मी पण इथे फुलांची रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही हे माळा वगैरे पण छान लावून घेतलेल्या होत्या आमच्या एंट्रन्सला, कारण लक्ष्मीपूजन म्हटलं म्हणजे खूप छान असा क्षण असतो. तर बघू शकता आता इथे इथून आमची हद्द सुरू होते. तर इथे आम्ही मी आणि माझ्या समोरच्या बाईने असं छान अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या. तर बघू शकता मी कमळाचीच रांगोळी काढली होती कारण मला तीच काढायची होती. आणि हे आमचं एंट्रन्स आहे, इथे पण मी छान असं डेकोरेशन केलेलं आहे, आपलं लेपन वगैरे केलेलं आहे दरवाजाला. आणि इथे आमच्यावरती गणपती बाप्पांची फ्रेम वगैरे आहे. तर बघू शकता इथे सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. मी इकडे फुलांची पण रांगोळी काढलेली. हा आमचा हॉल आहे. तर मित्रमैत्रिणी व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर हॉलमध्ये हे तिघं बसलेले होते, माझे मिस्टर आणि माझे दोघी मुलं. तर आता आम्ही इथे लक्ष्मीची पूजा हॉलमध्येच मांडलेली मी ईशान्य कोपऱ्याला. तर खूप छान अशी पूजा झालेली आहे. तर आता म्हटलं व्हिडिओ करायचं म्हणून मग मी पुन्हा व्हिडिओ शूट केला. तर मी आता पुन्हा बाहेरनं आत एंट्री केली कारण मी बाहेर दिवे वगैरे लावायला गेली होती. तर आता पणत्या वगैरे लावून आली मी. तर आता इथे आपण पूजा करून घेणार आहोत. ॲक्च्युली आमची आरती वगैरे सर्व झालं होतं, पण व्हिडिओ शूट करायचा राहिला होता. म्हटलं मग चला आता पहिले आपण छान अशी पूजा वगैरे करून घेऊ. तर इथे मी छान अशी पूजा करून घेतली आणि पूजेला खूप मांडणी नाही मांडली मी, मला जेवढं शक्य झालं तेवढी मांडणी मांडली. तर तुम्हाला काय वाटतं तर मला कमेंट करून नक्की सांगा मित्रमैत्रिणींनो. तर बघू शकता इथे मी लक्ष्मी मातेचा फोटो ठेवला आहे, छोटी मूर्ती पण आहे, पण ती नेमकी व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. आणि इथे आम्ही कलश भरलेला आहे आणि इथे आमच्याकडे म्हणजे नाशिक जिल्ह्यात ना ते पाच बोळके भरून ठेवावे लागतात, तर ते पण ठेवलेले होते. आणि छोटा झाडू आणलेला होता मी, त्याची पण पूजा केली. आणि सिंपल अशी पूजा मांडलेली आणि फराळाचे पदार्थ बाकी बाहेरचे, बाकी मी घरी बनवलेले असे ठेवलेले होते आणि दागिने वगैरे इकडे ठेवलेले होते मी बाजूला. आणि आमचं कंपनीचं पण सा फोल्डर वगैरे इकडे ठेवलेलं होतं. तर सगळं असं साहित्य मी ठेवलेलं होतं पूजेला. तर बघू शकता हा आमचा हॉल आहे आणि इकडे मी ईशान्य कोपऱ्याला पूजा मांडलेली आहे. मी होम टूरचा व्हिडिओ करणारच आहे लवकर, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या मुलाला म्हटलं सगळ्यांना हाय करतो, तो तुम्हाला सगळ्यांना हाय आणि हॅप्पी दिवाळी म्हणतोय, पण तो आवाज मी म्यूट केला आहे.
तर बघू शकता तुम्हाला माझी मांडणी कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. खूप अशी सिंपल अशी मांडणी मांडून दिली मी आणि कमळाचे फुलं पण ठेवलेले होते मी साईडने. तर लक्ष्मी मातेला कमळाचे फुलं खूप प्रिय आहेत. तर बघू शकता तुम्ही आता इथे फटाके वगैरे खूप फुटत होते. म्हटलं चला हा व्हिडिओ करू, तर मग हा पण व्हिडिओ बनवला आहे मी. तर बघू शकता खूप असे फटाके फुटत होते आणि शहर तर इतकं सुंदर दिसत होतं. असं वाटत होतं की म्हणजे पाहतच राहावं आणि गॅलरीतच उभं राहावं, मध्ये येऊच नाही, इतकं छान असं वाटत होतं. म्हणजे दिव्यांच्या प्रकाशाने अख्खं शहर चमकून निघालेलं होतं. तर खूप असं सुंदर दिवाळीचं लोकांनी म्हणजे ज्या ज्याला जेवढं शक्य होतं त्यांनी तेवढं केलेलं आहे. तर मित्रमैत्रिणींना तुमचे तुमच्याकडेही असंच असेल तर मला नक्कीच व्हिडिओला कमेंट नक्की करा मित्रमैत्रिणींनो.
काच उघडून काच.
बघू शकता किती छान फटाके वगैरे फुटत आहे. हे आमच्या समोरची बिल्डिंग आहे, तर तिथे पण सगळ्यांनी लाईटिंग वगैरे लावलेली होती. तर ही आमची लाईटिंग लावली आम्ही, स्टारची लावली आहे. तर माझ्या मुलांना स्टार खूप आवडतात, त्याच्यामुळे मग ती स्टारची लाईटिंग लावलेली होती. आणि बघू शकता किती सुंदर असं. आता हा माझा लहान मुलगा तो मला तिथून हाय करतोय. तर आपण गॅलरीत उभे, गॅलरीत गॅलरीतनं आमचा हॉल कसा दिसतो ते दाखवते मित्र मैत्रिणींनो तुम्हाला. तर मध्ये काच बंद होती. तर आता बघू शकता तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात मला कमेंट नक्की करा. आता मी तुम्हाला पुन्हा एकदा बाहेरचं डेकोरेशन दाखवते.
बसून घे ना.
तर इथे मी पंत्या वगैरे पुन्हा लावून घेतल्या व्यवस्थित, काही विजल्या होत्या हवेने, कारण हवा पण खूप चालू होती आणि मध्यंतर मध्येच पाऊस पण सुरू झाला होता. तर बघू शकता हे आमच्या समोरचे आहेत, ते पण तिकडचेच आहे. तर इथे मी छान असं माळा वगैरे लावलेल्या होत्या आणि जे चप्प चप्पल स्टँड आहे ना त्याला पण छान असं फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं आणि त्याच्यावर पण मी दिवे लावले होते. तर दिवाळी म्हटली की सगळ्यांकडे प्रकाश आणि सुंदर असं वाटतं. आणि बघू शकता आता इथे कमळाच्या फुलामध्ये पण मी रांगोळी वर दिवा ठेवला. आता इथून हे उंबऱ्याचं लेपन वगैरे केलेलं आहे आणि उंबऱ्यात म्हणजे दरवाजाचं डेकोरेशन पण छान केलं आहे. इथे मी हत्तीचं रांगोळी पण काढलेली आहे. तर बघू शकता तुम्हाला माझी माझं डेकोरेशन कसं वाटलं तर मला नक्की कमेंट करा मित्रमैत्रिणींनो. खूप नाही पण मला जेवढं शक्य होतं तेवढं ते मी केलेलं आहे. तर नक्कीच बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. आणि माझी रांगोळी कशी वाटली तेही नक्की सांगा. मला काही खूप खास रांगोळी येत नाही, पण मला जेवढं शक्य होतं तेवढं मी के म्हणजे करते रांगोळी मला म्हणजे. तर आता बघू शकता इथे इथे पुन्हा मी लक्ष्मी मातेची मांडणी दाखवते तुम्हाला. आता पुन्हा आम्ही खाली गेलो, फटाके फुटत होते तर मुलांचं खूप चालू होतं फटाके फोडायचं फुट फटाके फोडायचं असं. मग आम्ही मुलांना खाली घेऊन गेलो. तर बघू शकता खाली पण खूप जण आलेले होते आणि आमचे चार टॉवर येतात त्याच्यामुळे खूप गर्दी होऊन जाते. तर आम्ही मागच्या बाजूला गेलो मग, कारण कोणाला लागायला नको वगैरे म्हणून, हे मुलं पण लहानच आहेत माझे. तर त्याच्यामुळे मग आम्ही मागच्या बाजूला काही कोणी नव्हतं जास्त, तर मग आम्ही तिकडे फटाके फोडत होतो.
त्याचं लावून दे, त्याचं लावून दे. हा संस्कार, भुईचक्कर लाव, भुईचक्कर, भुईचक्कर लाव पटकन, भुईचक्कर ठेव पटकन, विजून जाईल ना.
तर मी काय एक दोन फटाके फोडले, बघू शकता तुम्ही. माझ्या मुलांना खूप आवडतं फटाके वगैरे फोडायला.
लाव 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 लाव. काही काही होत नाही, फुटत नाही ते, फुटत नाही, लाव.
आता इथे माझ्या लहान्या मुलाला फटाके फोडायचे होते म्हणून तो त्याच्या पप्पांसोबत फटाके फोडत होता, कारण तो थोडा आगाऊ आहे ना, म्हणून मग त्याच्याजवळच एक जण थांबतं. तर अशा पद्धतीने आम्ही दिळा दिवाळी साजरी केली. तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा मित्रमैत्रिणींनो आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका.
हळू हळू, जवळ नको घेऊ ते, एकदम जवळ नको घेऊ.
हो, मग याच्यावर सर कविता लांब होईल. चल इकडे.
तुम्ही करून थांब दोन मिनिटं, सांभाळून बरो.
माझ्याकडे जायचं. हे सुट्टी फोडा.
ए यांना सांभाळा बरं.
तर अशा पद्धतीने आमचं लक्ष्मीपूजन साजरं झालं. तर आता मी तुमच्यासोबत पाडव्याचा पण व्हिडिओ शेअर केला आहे. एकच व्हिडिओ बनवला आहे मी तो. आता आपण इथे पाडव्याची तयारी केलेली आहे. तर इथे मी कणकेचे दिवे बनवले आणि कणकेचंच ते साहित्य बनवून घेतलेले आहे, कारण आमच्याकडे कणकेचेच दिवे लागतात पाडव्यासाठी. तर बघू शकता तुम्ही आता इथे मी कणकेचे दिवे पेटवून घेतले आणि आता मी माझ्या मिस्टरांना आणि माझ्या मुलांना ओवाळून घेणार आहे त्याच्याने. तर चला आता आपण इथे मी फुलांची रांगोळी वगैरे छान काढून घेतली होती आणि बसकर ठेवलेलं होतं तिथे. तर आता इथे माझे मिस्टर बसले, तर आता मी पूजेचं ताट घेऊन आली आणि त्यांना ओवाळून घेते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे पूजा झाल्यावर मग त्यांनी मला छान असं गिफ्ट पण दिलं, तर ते तुम्ही पुढे पाहणारच आहेत. तर बघू शकता आता इथे मी त्यांचं पूजा वगैरे करून घेते. तर इथे मी सोन्याची अंगठी होती त्याच्याने त्यांची पूजा केली सुरुवातीला आणि नंतर मग मी त्यांना ओवाळून वगैरे घेतलं. तर माझ्या लहान्या मुलाचे चालू होते नखरे, आयुष्मानचे चालू होते <laughs> आणि संस्कार व्हिडिओ बनवत होता. तर बघू शकता आता इथे त्या दोघं भावांचं चालू होतं काहीतरी कॉमेडी. आता इथे मी ओवाळ ओवाळून घेतलं माझ्या मिस्टरांना आणि नमस्कार वगैरे करून घेतला त्यांचा. तर आता ते मला गिफ्ट देत आहेत. त्यांनी मला विवोचा फोन दिला आणि छान अशी काठापदराची साडी दिली. तर आता मी तुम्हाला साडीचा फोटो पण नक्कीच शेअर करेल. तर अशी आमची दिवाळी साजरी झाली आणि इथे हा माझा मोठा मुलगा संस्कार, तर त्यालाही त्याची पूजा करून घेते मी, कारण पाडव्याला आमच्याकडे सर्व माणसांना पूज म्हणजे त्यांची पूजा वगैरे करतात. तर आता बघू शकता इथे मी मुलाची पूजा करून घेते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रमैत्रिणींनो, तर कमेंट नक्की करा. आता त्यांना दोघांना त्याच्या पप्पांनी पैसे दिलेले होते, तर ते दोघं जण टाकत होते. हा माझा लहाना आयुष्मान, तर खूप नाटकं चालतात त्याचे. त्याची पूजा केली मी. तर तुम्हाला आमचं व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा मित्रमैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने आम्ही दिवाळी पाडवा आणि लक्ष्मीपूजन साजरं केलं आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तर बघू शकता हा माझा लहाना खूप नटखट आहे आणि त्याला त्याच्या पप्पांनी सांगितलं की नमस्कार कर, मग तो नमस्कार करायला लागला. आता इथे आमचा दिवाळीचा फराळ, आमच्याकडे पाडवा झाल्यावर सर्वजण फराळ करतात.